जेवण कुठे खाली अरेंज केलं पार्किंग?
हा, पार्किंग, पूर्ण पार्किंग पॅक केलंय.
अरे वा.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशा आहे यूट्यूब फॅमिली? मी मस्त मजेत आहे, तुम्ही पण मस्त मजेत असाल. तर आज ब्लॉग तुम्ही विचार करत असेल नवीन घरात कसं काय. सो आज आलेला आहे आम्ही सॅटर्डे संडे नवीन घरामध्ये आणि इकडं यावेळेस येण्याची एक खूप मोठी कारण आहे, कारण आमच्या घरी येणार आहेत आज गेस्ट. ह्याच्या पप्पाचे ऑफिसमधनं दोन मॅडम लोक येणार आहेत, त्यांना डिनरला इन्व्हाइट केलं आहे. आम्ही जेव्हा ओपनिंग केलं होतं तेव्हा ते नाही येऊ शकले होते, म्हणून आता ते घर बघायला येत आहेत, त्याच्यामुळं आम्ही आलेले आहे इकडे. आणि श्रेया परवा दिवशी खाली पडली तर मला थोडंसं स्टूल लागलेलं आहे इकडे, थोडंसं छोटं छोट आलेलं आहे, ठीक होऊन जाईल. तर आता ते येत आहेत म्हणून वेट करते मी. त्यांच्यासाठी खास स्पेशली खूप छान असं जेवण बनवलेलं आहे. काय बनवलेलं आहे ते गेस करा तुम्ही, काय काय असू शकतं आहे त्याच्यामध्ये. सो चला मीच तुम्हाला सांगून देते. मी बनवलेला आहे जिरा राईस आणि बनवलेला आहे दाल तडका आणि खूप म्हणजे खूप मन लावून खूप सुंदर खूप टेस्टी असं मी बनवलेलं आहे पनीरची भाजी. सो मी खूप टायमानंतर बनवलेलं आहे पनीर, मी तुम्हाला दाखवते ते पण. खूप मस्त काजू वगैरे टाकून. तर मी हे सगळं जेवण मी त्या घरूनच बनवून आणलेलं आहे आणि मी कणिक मळून ठेवलेलं आहे. मी ते आल्यानंतर त्यांना गरम गरम पोळ्या सर्व करीन, कारण फुलके खातील पोळ्या खातील माहिती नाही, तर त्यांना विचारून मग मी सर्व पोळ्या किंवा फुलके बनवायला घेईन. तर मी कणिक पण मळून आणलेली आहे घरनंच तिकडूनच. तर मी हे सगळं स्वयंपाक जुन्या घरीच बनवलेलं आहे, कारण नवीन घरात यायला वेळ नव्हता तेवढा. ते 7-7:30पर्यंत येणार आहेत गेस्ट सगळे, तर त्याच्यामुळे वेळ नव्हता आणि मला संध्याकाळचं एक काम होतं, कामाला पण जाणं गरजेचं होतं, कारण त्यांना सुट्टी मागितलं परवा दिवशी 2-4 दिवस सुट्ट्या मिळाल्या ते संध्याकाळची, तर आज सुट्टी नव्हती. त्यांनी मग येऊन डाळ भात बनवून तर जा म्हणले. मग मला 6 वाजता जायचं होतं, मग रिटर्न परत इकडून तिकडं तिकडून इकडं खूप म्हणजे खूप चकरा माराव्या लागल्या असते. त्याच्यासाठी मग मी डिसाईड केलं तिकडूनच मी स्वयंपाक बनवून इकडं घेऊन येईल आणि मग इकडे गरम गरम चपाती बनवून मी त्यांना सर्व करेन. सो मी तिकडून सगळं जेवण बनवून 4 खाण्याच्या डब्यामध्ये पॅक करून आणलेलं आहे आणि इकडे मी गरम गरम पोळ्या बनवते आणि त्यांना सर्व करते. तर ते खूप आणि खूप सुंदर आणि खूप छान असे दोन मॅम आहेत. तर परवा दिवशी आम्ही रमजान ईद होतो तर त्यांच्या घरी गेलतो आम्ही ईद सेलिब्रेशन करायला. सो त्यांच्या घरी पार्टी होती तर आम्ही तिकडं गेलेलो होतो. तर आता ते येत आहेत आमच्या घरी, त्यांनाच आम्ही इन्व्हाइट केलो. ते स्वतःच बोलले की आम्हाला संतोषचं घर बघायचं आहे. आम्ही त्यांना म्हणलं की तुम्ही ओपनिंगच्या टायमाला का नाही आलं म्हणून, तर त्यांनी म्हणले तेव्हा वेळ नाही मिळाला, थोडं त्यांच्या मम्मीची तब्येत ठीक नव्हती. तर आता त्यांनी येत आहेत ते आणि अजून एक मॅम आहेत, ते दोघंजण मिळून. तर खूप जास्त हॅप्पी आहे ते आम्ही, त्यांनी आमच्या घरी येत आहेत म्हणून. आणि ह्याच्या पप्पा तर खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण ह्याच्या पप्पाचे तर फेवरेट मॅम आहेत दोन्ही पण. तर म्हणून येऊन सगळं घर क्लीन करून देवपूजा करून संतोष रेडी आहेत.
हे बघा, पूजा पण झालेली आहे आणि मी आता पोळ्या बनवीन गरम गरम. ते आल्यानंतर, अजून आलेले नाही आहेत, आल्यानंतर गरम गरम पोळ्या बनवायला घेईन मी त्यांच्यासाठी. फिलहाल त्यांचाच वेट करतो आहे आम्ही. पोरं खेळत आहेत बाहेर आणि मी थोडंसं बसलेली आहे, कारण सकाळपासूनच खूप काम काम होत होतं. मला बिलकुलच वेळ नाही मिळाला तर थोडा वेळ पण बसायला. त्याच्यासाठी आत्ता थोडंसं मी बसलेले 10-15 मिनटं. आता थोडासा एक कप चहा घेते. एक कप चहा घेऊन मग त्याच्यानंतर मी चपाती बनवायला घेईन. जे त्यांना आवडेल विचारून त्यांना फुलका किंवा चपाती जे पण त्यांना आवडेल ते. आता पहिल्यांदा मी माझं जेवण सर्व करणार आहे. म्हणजे पनीरची भाजी मी आतापर्यंत कोणत्या पाहुण्यांना बनवलेले नव्हते. मी जेव्हा जेव्हा बनवले तेव्हा तेव्हा माझे घरचेच लोक होते. पनीरची भाजी खास करून कधी जास्त पाहुणे आल्यावर बनवायचं मला सुचलं पण नाही आणि कदाचित काय माहिती नाही, बनवले पण नसेल मी. तर आता पहिल्यांदा बनवलेली आहे मी 6-7 लोकांचं जेवण. आम्ही घरातले 5-6 लोक आहे आणि ते दोघं, असं 7-8 लोकांचं जेवण बनवलेली आहे मी. तर बघू आता पनीरची भाजी टेस्ट करून. थोडीशी मसालेदार झालेली आहे, पण मला आयडिया नाही आहे त्यांनी जास्त मसाला जेवतात की कमी जेवतात. बट मला भाजीमध्ये जेव्हा जेव्हा मी काही बनवते तर मी चव घेऊन बघते त्याची. सो म्हणून मला आहे ना असं खूप मसालेदार आणि खूप छान असं झणझणीत आवडते प्रत्येक गोष्ट. कामावर बनवून बनवून मला सवय झालेली आहे, म्हणून मला ते फ्लेवर जोवर येत नाही व्यवस्थित, तसं तिखट मीठ व्यवस्थित लागत नाही माझ्या जिभेला, तोवर मला ती भाजीच समजत नाही. सो थोडंसं मसाला जास्त झालेला आहे किंचित, तर माहिती नाही, त्यांना जेवल्यानंतरच कळेल. तर मी तुम्हाला दाखवते ते कोण दोन मॅम आहेत म्हणून. तुम्ही हे ब्लॉग माझं पूर्ण बघा. त्या मॅम री, त्या मॅमचं नाव काय दोघांचं? हां रे रिपी आहे, त्या दोघा मॅमचं नाव काय?
हां. आसमा मॅडम आणि सारिका मॅडम.
अच्छा, तर एक मॅमचं नाव आहे आसमा मॅम आणि एक दुसऱ्या मॅमचं नाव आहे सारिका मॅम. तर हे दोघं मॅम आहेत, खूप क्लोज आहेत संतोषच्या. खूप छानपैकी ह्यांची आणि त्यांची बॉन्डिंग आहे. सो त्याच्यामुळं जास्त क्लोज आहेत आमच्या. तर येत आहेत, मी तुम्हाला दाखवते ते आल्यानंतर. आता थोड्या दिवसानंतर तर आम्ही इकडे शिफ्ट होणार आहे, तर तेव्हा मग जे पण गेस्ट येतील इकडेच येतील. तिकडचं घर आम्ही सोडू एकच महिन्यामध्ये, बस एक महिन्याचा टाईम आहे अजून. एक महिन्याच्या नंतर मग आम्ही तिकडून खाली करून मग इकडे येणार आहे. फर्निचरचा माप वगैरे घेऊन गेलेले आहेत, तर आमचा फर्निचर पण रेडी होतो आहे. आमचा फर्निचर पण जसा लागेल मग त्याच्यानंतर आम्ही तिकडून सगळं खाली करून मग इकडे शिफ्ट होणार आहे आम्ही.
त्यांनी पण चेंज झाले बसा. त्यांचं हे काय गाळाच होतं त्यांना. सकाळी म्हणजे एवढं घाई घाईत गेलो, संध्याकाळपर्यंत त्याला उठून पण लागले.
हा. मी ओळखून सांगतो.
तर आता गेस्ट येऊन जेवण झालं त्यांचं, जेवण करून गेलं. जेवण खूप छान बनलं होतं, मस्त तारीफ केली माझ्या जेवणाची. तर संतोषचं पण जेवण झालेलं आहे त्यांच्याबरोबर. आता मी, माझा भाऊ आणि माझी सासूबाई, तिघं लोक आम्ही जेवायचं बाकी आहे. पोरं पण जेवलेलं आहे. हे बसलेलं आहे आमचं भाऊ बघायचं. मोबाईल आलाय, मोबाईल, मोबाईल, मोबाईल. तर चला आता जेवून घेऊ आम्ही पण गरम गरम. पाहुणे येणार आहेत आमच्या घरी आणि ते संतोषचे दोन मॅम आहेत आणि त्यांनी काय घेऊन येणार आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हे ब्लॉग पूर्ण बघा. तर तुम्ही बघू शकता ते गेस्ट आले आणि जेवले खूप छानपैकी, स्वयंपाक खूप छान झालता आणि ते गेलेले आहेत परत. आणि त्यांनी खूप छान असं गिफ्ट घेऊन आलेले आहेत दोन्ही मॅम. तर एक मॅम तर खूप छान असा ग्लासचा सेट आणलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते ते. हे बघू शकता तुम्ही, 6 पीसचा हा ग्लासचा सेट आहे, मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता तुम्ही, खूप छान असे ग्लास आहे त्याच्यामध्ये. 6 सेट आहे हा ग्लासचा. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते.
हाँ, कुछ रेडी हो गया.
अरे बघू शकता तुम्ही, दुसरं गिफ्ट आहे, भेटवस्तू, इडली मेकर. खूप छान असा आहे, मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता तुम्ही, खूप छान असा इडली मेकर आहे. हे त्याचे 3 प्लेटं आहेत, हे बघा, हे त्याचे 3 प्लेटं आहेत. खूप छोटे छोटे इडली बनतील, मिनी इडली. आणि किती मस्त असा क्यूट असा हा भांडा आहे याचा इडलीचा. बघा अशी इडली खूप म्हणजे खूप मस्त आहे, खूप छान आहे, खूप आवडला मला. Thank you so much ma'am, thank you so much Asma ma'am, खूप मस्त आहे हे गिफ्ट.
पिल्लू ये त्याला घेऊन.
खूप छान आहे इडली मेकर. इडली मेकर दोन आलेले आहेत मला, एक मोठा आलेला आहे आणि हा एक छोटा. तर हे मिनी मेकर खूप छान आहे. किचन आणि हा बाउलचा set. Thank you so much ma'am. तर मी माझं ब्लॉग इथेच एंड करते. तुम्ही पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली माझी पनीरची भाजी बनवलेली. खूप टेस्टी होती. संतोषला तर खूप आवडलेली आहे. संतोषला तर खूप आवडलेली आहे भाजी. ते सगळ्यांसमोर बसले होते म्हणून थोडंसं जेवले. त्यांना फुलक्याने ॲक्च्युली पोट भरत नाही. त्यांना फोल्ड केलेले घडीवाले चपाती पाहिजे, त्याच्याने त्यांचं पोट व्यवस्थित भरतं आहे. सो आता म्हणलेले आहेत मला ती भाजी उरली असेल तर ठेव, मी सकाळी खाऊन घेईन, कारण मला अजून खूप भूक आहे. तर आता रात्रीचं वेळ आहे म्हणून जास्त खायला नको म्हणून त्यांनी आता खाल्लेले नाही आहेत. उद्या सकाळी उठून खातील. गरम चपाती बनवेल, मग भाजी गरम करून देईन, मग ते खाऊन घेतील. भावाला पण खूप आवडलेलं आहे पनीरची भाजी. भाऊ पण पोट भरून जेवलेला आहे. सासूबाई, मी सुद्धा जेवलेले आहे. पिल्लूला आमच्या पनीरची भाजी आवडत नाही, तर पिल्लू आमची नाही जेवलेली आहे. पिल्लू डाळ आणि चपाती जेवलेली आहे. बाकी आमच्या श्रेयशला पण खूप आवडते. श्रेयश पण पनीरची भाजी मस्त एन्जॉय करत जेवते. तर तुम्ही माझं ब्लॉग पहिल्यांदा बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर माझं पहिलं मी ब्लॉग जसं अपलोड करेल तसा माझा पहिला नोटिफिकेशन तुम्हाला येईल की माझा ब्लॉग काय आलेला आहे. तर तुम्ही बेल आयकॉनला पण प्रेस करा आणि सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला बाय, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. उद्या बाबासाहेब आंबेडकरची जयंती आहे, तर चला जयंतीनिमित्त उद्या खूप मोठा जल्लोष होणार आहे आमच्या सोसायटीमध्ये. मी तुम्हाला दाखवेन ते पण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.